अगोदरची हे आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीत सांगितलं गेलेलं आहे. धर्म बुडाला, स्त्री शिकली म्हणजे अनर्थ झाला. अरे त्या अगोदरची याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती होती. जर एखादी मुलगी शिकली तर तिच्या तोंडात अळ्या पडतील. एखादी मुलगी शिकली, तिचं जर लग्न झालं तर ती विधवा म्हणून जीवन जगेल, म्हणजे तिचा नवरा मृत्युमुखी पडेल. ती विचारसरणी सावित्रीबाई फुलेच्या कानावर आली होती, तरी हिंमत करून नवऱ्याला विचारत होती या पुस्तकात काय. सावित्रीबाई फुलेंचं कार्य खूप मोठं आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंना विचार पडला, त्यांनी निर्णय घेतला, तू शिक, मी तुला शिकवायला तयार आहे. तिनं कदाचित तिच्याही मनात प्रश्न आला होता ना, तुमच्या आमच्यासारख्या मुलाच्या प्रश्नामध्ये एखादी माजर आडवी आली तर आजही आपण पुढे जात नाही. काय होत नाही माजर आडवी आली तर, कुठंच नसते. सावित्री मातेच्या विचारातही ते होतं. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं, तू शिकून पहा, मला काही होत नाही. एवढा विश्वास त्यांच्या मनात होता. आपल्या मनातही तेवढा विश्वास असायला पाहिजे. शिक्षणाचे अक्षर अळ्या होतात. सावित्री माता शिकल्या. सावित्री माता शिकल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा 1 मे 1947ला शाळा सुरू केली. 1847ला शाळा सुरू केली. प्रयत्न आधी भरपूर केले, सुरू केली, परंतु तथागतातल्या भरपूर साऱ्या लोकांनी अडीअडचणी आणल्या, ती शाळा बंद पडली. ख्रिश्चन मिशनरींची शाळा नंतर सुरू केली, त्याही बंद पडल्या. परंतु शिक्षणामध्ये त्यावेळच्या चातुर्वर्ण व्यवस्थित ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, अस्पृश्य, त्याच्यापेक्षाही खाली अतिशूद्र, त्या अतिशूद्रांना, माझ्यासारख्या गरीब व्यक्तींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी स्त्रियांसाठी शाळा उभी केली पाहिजे. भारतातली सर्वोत्कृष्ट विचारसरणी या महामातेची होती. क्रांती ज्योती, ज्योत आहे, विचाराची ज्योत होती, ज्ञानाची ज्योत होती. तुमच्या आमच्या सर्वांच्या मुलांसाठी, स्त्रियांना शिकण्यासाठी त्यांनी 1 जानेवारी 1848ला पुण्यातल्या भिडेवाड्यात शाळा सुरू केली. महाराष्ट्रातली पहिली शाळा, इव्हन भारतातली पहिली शाळा म्हटली चालेल. त्याआधी ख्रिश्चन मिशनरीच्या शाळा होत्या, ख्रिश्चन पाश्चात्य संस्कृतीतल्या शाळा होत्या, परंतु पुरुषांना शिक्षणाचा अधिकार होता, पुरुष प्रधान संस्कृती होती. त्यावेळेस स्त्रियांसाठी, माता भगिनींसाठी, महिलांसाठी शाळा सुरू केली 1 जानेवारी 48ला. आणि त्यावेळेस 1852 पर्यंत सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी महाराष्ट्रामध्ये 18 शाळा उभ्या केल्या. म्हणजे त्यावेळेच्या भारतातल्या सर्वात मोठ्या शिक्षण सम्राट त्या होत्या. होत्या की नाही? आज रोजी एक शाळा असली की शिक्षण सम्राट. त्यावेळेच्या खऱ्या शिक्षण सम्राट. स्त्रियांना, मुलींनी शिकलं पाहिजे. अभिनय खूप सुंदर केला, हॅट्स ऑफ. वापरावे तेवढे शब्द कमी, करावं तेवढं कौतुक कमी, एवढे चांगले विद्यार्थी तुमच्या शाळेतले आहेत सर.
माझ्या शाळेत विद्यार्थी आहेत, पण माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यापेक्षा तुमचे विद्यार्थी खूप सरस आहेत. या विद्यार्थ्यांचं तुमचं कौतुक आहेच, तुमचं कौतुक महत्वाचं आहे, पण तुमचं कौतुकाला मी 10% मार्क देतो एक माणूस म्हणून. शिक्षक म्हणून तुम्हाला 100% देईल, पण माणूस म्हणून तुमच्या प्रयत्नाला 10% आणि मूर्तिमंत जे घडले, ज्यांना वाटलं की मला बोलावं लागेल त्या विद्यार्थ्यांना 90% मार्क. विद्यार्थी खरंच खूप सुंदर आहे. आपण जर कुंभाराचं काम करतो, तुम्ही मातीचे गोळे आहात. एखादा कुंभार कसं मळकं बनवतो ना, ते मळकं बनवण्याचं काम आपले गुरु करतात, पण मळक्याला कसं व्हायचं हे मळकं ठरवते. एक पाथरवट असते नदीमध्ये, विचारसरणी पहा, एका दगडापासून त्यांना सुंदर महापुरुषाची मूर्ती बनवली, देवाची बनवली मी असं म्हणत नाही, महापुरुषाची बनवली. त्या महापुरुषाच्या मूर्तीसमोर सर्वजण नतमस्तक होतात आणि एखादा तोच दगड नदीतला पाथरवटानं ज्याला झिंजवली तो त्या महापुरुषाच्या पायरीवर बसलेला असतो, त्याच्यावर लोक पाय देऊन जातात. मग विद्यार्थी मित्रांनो, एक महामाता जर शिक्षकांना सर्वांना आपल्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणते, सर्वांना सर्वांसाठी शिक्षणाची दारं खुली करते, मग आपल्या मायबापांसाठी आपण शिकायला पाहिजे. पहिल्या वर्गातला विद्यार्थी असो का 10व्या वर्गातला, 15 वर्षातला, कोणत्याही जन्मापासून मृत्यूपर्यंत, मृत्यू 100व्या वर्षी आला तरी चालेल, माणूस हा प्रत्येक क्षणात शिकत असतो. त्यावेळेस प्रथा होती ना, बालविवाह प्रथा. सावित्रीबाई फुलेंनी हे चटके स्वतः भोगले होते. बालविवाह प्रतिबंध कायदा त्यांनी केला. लहान मुलीचं लग्न व्हायचं, एखादा 50 वर्षाच्या म्हाताऱ्याशी लग्न होत होतं, बालविवाह प्रथा होती. त्यामुळे एखादा 50 वर्षाचा म्हातारा जर लवकर मेला तर मुलगी विधवा व्हायची. विधवा झाली की चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये विधवेला जीवन नकोसं होत होतं. त्यामुळे त्या विधवा पुनर्विवाहाची स्थापना करणारी संस्था त्यांनी 1863 सुरू केली. आजही विधवांचे विवाह करताना अडचणी होतात, एवढी समाज विघातक वृत्ती आहे काही तळागाळातल्या काही समाजांमध्ये आहे. परंतु 150 वर्षा अगोदर माझ्या भारतातल्या प्रत्येक विधवेचं लग्न झालं पाहिजे, माझ्या प्रत्येक मुलीचं लग्न झालं पाहिजे, या विचारसरणीतूनच त्यांनी ती संस्था स्थापन केली. सर्वांसाठी, प्रत्येक मुलीला शिक्षणासाठी सोबत आणलं. शिक्षण प्रवाह सर्वात महत्वाचा आहे. आज सावित्री माता यांचा दिवस 1995 पासून महाराष्ट्र शासन हा बालिका दिवस म्हणून साजरा करतो. आज बालिका दिन आहे ना, खरोखर या बालिकांनी उत्कृष्ट अभिनय केला. मोठमोठ्या स्त्रियांचे विचार त्यांनी आपल्या भाषणातून, विचारातून प्रकट केले, वेशभूषेतून विचार प्रकट केले. पण त्याच्या अगोदर ह्या सगळ्या ज्या झाल्या त्याच्या अगोदर जी सर्वात पहिली माता ती म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
जर त्याच नसल्या तर ह्या तुम्ही ज्या विचारसरणीत आहात त्या स्त्रिया जगल्याच नसत्या ना. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ सर्वश्रेष्ठ आहेत, आम्हाला मान्य आहे. दोन दोन छत्रपती त्यांनी भारताच्या इतिहासात दिले, ती आम्हाला मान्य आहे. कारण यवनांचं राज्य बाजूला ठेवून तत्कालीन विचारसरणीला बाजूला सोडून त्यांनी स्वराज्य, स्वतःचं राज्य निर्माण केलं पाहिजे अशी विचारसरणी स्वतःच्या मुलात आणि स्वतःच्या नातवात रुजवली. सर्वश्रेष्ठ दोन विचारसरणी आल्या, पण त्यानंतर मधातल्या 200-250 वर्षामध्ये तो विचारसरणा नष्ट झाली.
चहा घेतला का? चहा घेतला?
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कुठंतरी रायगडावर काट्याकोपऱ्यात फसलेली होती.
तुम्ही आला का? आणि इकडे घ्या ना.
ते विचारसरणी, तो विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बहुजन विचारधारेचा विचार होता, सर्वांना तुमच्या आमच्या मुलांना चळवळीत आणण्याचा विचार जो होता तो विचार महात्मा ज्योतिराव फुलेंना स्वस्थ बसू देत नव्हता.
घेतला घेतला. डबल ठेवला.
म्हणून त्यांनी 1873ला रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. आपल्याला महात्मा ज्योतिराव फुलेंचं नाव माहीत आहे, परंतु पत्नीचं त्यांच्या पाठीमागे असलेलं योगदान फार महत्त्वाचं आहे. पुरुषानं ठरवलं. आता तुम्हीच एक विचार करा, आपले आई आणि वडील आहेत, बरोबर आहे. वडिलांनी एखादं काम करायचं ठरवलं आणि आपल्या आईने जर म्हटलं की बस झालं, काही करू नका, वडील करतात का? करतात का? काही काही स्त्रिया असतात, करून तर पहा तुम्ही, पाहते मग तुमचे आई वडील म्हणा, माझी बायको म्हणा की माझे आई वडील म्हणा, आहे की नाही? म्हणजे एखादं काम जर सुरळीत चालायचं आहे, नवरा बायकोची साथ असणं आवश्यक आहे, तुमच्या आपल्या मायबापाची संगत असणं आवश्यक आहे, आमच्या बंधूच्या पती आणि पत्नीची संगत असणं आवश्यक आहे. आम्हाला माहीत आहे ना, महात्मा ज्योतिराव फुलेंनी बाल संगोपन सुरू केलं, विधवासाठी आश्रम सुरू केले, बालविवाह प्रतिबंधक कायदा निर्माण केला, ते केला.